परभणी ग्रामीणमध्ये येणाऱ्या दुधगाव महसूल मंडळात शेतकऱ्यांना अतिवृष्टी झालेले नुकसान भरपाई म्हणून पन्नास हजार हेक्टर देण्याची मागणी सहा सप्टेंबर रोजी परभणीचे जिल्हाधिकारी यांना निवेदन देत करण्यात आली. तसेच गेल्या दोन ते तीन दिवसांच्या पावसाने सोयाबीन, कापूस, हळद, तूर व तसेच शेतीचे अवजारे, शेळ्या, तुषारसिंचन जनावरे वाहून गेली. त्या महसूल मंडळात शेतकऱ्यांचे पिकांची मोठी हानी होऊन पिकांचे नुकसान झाले आहे. याकरिता आज परभणीचे जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनावर इर्शाद पाशा, चांद पाशा, अभिनय राऊत, माऊली नागरे, दिलीप काका राऊत, भागवत पारवे, वैभव पारवे, आदेश पारवे, बाबासाहेब पारवे, विष्णू नागरे, गजानन नागरे, प्रदीप इप्पर, दामोदर घुगे, लक्ष्मण नागरे, जिजाराव नागरे, मुंजाजी नागरे, दत्तराव वा वांकर, आनंद बनसोडे, रुस्तुम आवाड, सुभाष आवाड, शेख लतीफ, रंगनाथ बापूराव, संजय नंद, रामभाऊ गुले, बंशीधर कदम, सचिन घोरपडे, दीपक पवार, चंद्रकांत देशमुख, कृष्णा घोरपडे, ज्ञानवंत कुटे, प्रकाश शिंदे, बाळासाहेब मगर, मधुकर पवार, शिवाजी पवार कुटे, भारत घोरपडे, रामचंद्र ढगे, सोपान कुटे, देवानंद कुटे आदींच्या या निवेदनावर स्वाक्षरी आहेत.
निसर्ग पण कोपलेला आहे आणि मायबाप सरकार पण शासन निर्णय आज सकाळी आला असं वाटतंय. त्या ठिकाणी जे काही शासन निर्णय आला त्या शासन निर्णयामध्ये तुटपुंजी मदत ह्या ठिकाणी जाहीर केल्याचं आम्हाला दिसून येत आहे. शासनाकडून अपेक्षा होती की एन डी आर एफ आणि एस डी आर एफच्या निकषाप्रमाणे शेतकऱ्याचं जे गेलेलं आहे, जे उद्ध्वस्त झालेला शेतकरी आहे, शेतकऱ्याचं जे कंबरडं मोडलेलं आहे ते कुठंतरी भरून निघलं निघल अशी अपेक्षा होती. परंतु आज आमच्या त्या अपेक्षा पूर्णपणे भंग झालेल्या आहेत. प्रशासनाने आमची अपेक्षा इथून पुढेही किंवा प्रशासनाने जे काही शासन निर्णय काढला त्या शासन निर्णयामध्ये बदल केले पाहिजे. केंद्र सरकारचे जे काही एन डी आर एफचे निकष आहेत ते आमच्या शेतकऱ्याला लावले पाहिजे. एस डी आर एफचे जे निकष आहेत ते आमच्या शेतकऱ्यांना लावले पाहिजे. अक्षरशः आमच्या दुधगाव महसूल मंडळातील करपरा ज्या करपरा नदी आमच्या दुधगाव महसूल मंडळात वाहते, त्या ठिकाणी आपण त्या याचा उगम पाहिला तर आमच्याच मंडळात आहे आणि शेवट जरी पाहिला असेल तर ते आमच्याच मंडळात आहे. आणि धानोऱ्यापासून तर कवडगावपर्यंत जे काही शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे ते शेतकऱ्याचं नुकसान प्रशासनाने त्याच्यामधून भरून काढ काढणं अपेक्षित होतं, परंतु प्रशासनाने त्या ठिकाणी कुठलीच दयामया आम्हाला दाखवलेली नाही. प्रशासनाचे जे काही दोन चार तलाठी जे काही तलाठी मंडळी मंडळ अधिकारी हे येत आहेत आणि गावामध्ये एक एका ठिकाणी फोटो काढतायत.
पंचनामे समाधानकारक
पंचनामे अजिबातही समाधानकारक झालेले नाहीत. पंचनाम्या पंचनाम्यामध्ये जे आमचं नुकसान आलेलं आहे, नुकसानच्या त्या ठिकाणी जे घेणं अपेक्षित होतं ते नुकसान त्या ठिकाणी घेण्यात आलेलं नाही. आमच्या शेतकऱ्याच्या कापसाच्या वाती झालेल्या आहेत. कापूस फुटण्याआधीच आमच्या कापसाच्या बोंडाला अशा प्रकारची कीड लागलेली आहे. प्रशासनाने ते पाहणं गरजेचं होतं. प्रशासनाने आमच्या जे काही तुषार संच वाहून गेलेले आहेत, शेतकऱ्याचे जे काही जमिनी खरडून गेलेल्या आहेत, ठिबक ठिबक
तुमचा आरोप आहे की प्रशासन पूर्णपणे का कमी राहिले आणि फेल यंत्रणा अशा असं मानता का तुम्ही?
हो प्रशासन आमचा आरोप आहे प्रशासनावर की प्रशासनाने त्या ठिकाणी ज्या ठिकाणी योग्य प्र प्रमाणात हे करायचे पंचनामे करायचे होते त्या ठिकाणी पंचनामे केलेले नाही आणि मोबदला पण देताना जे काही शासनाने निर्णय काढलेला आहे त्या निर्णयामध्ये सुद्धा आमचं जे काही नुकसान झालेलं आहे ते जोखीम त्या ठिकाणी भरून निघण्यासारखं नाही.